नमस्कार मित्रांनो, मी पण जरांगे या सुपरहिट सिरीजच्या पाचव्या भागात तुमचं हार्दिक स्वागत. आज आपण भेटणार आहोत रात्रीच्या ग्लॅमरचा युवराज आदित्य ठाकरे उर्फ आदुबाळ. बॉलिवूडच्या पार्टीत झळकणारा, बॉलिवूडच्या हिरोईनचा मित्र म्हणून मिरवणारा आणि राणीच्या बागेत पेंग्विन आणण्याचा हट्ट करणारा, अंबानींच्या लग्नात पिवळा होऊन फिरणारा आणि मुंबईच्या नाईट लाईफला प्रोत्साहन देणारा हाच आहे तो आगाऊ आदुबाळ. एक दिवस आदुबाळ रागात आला आणि म्हणाला, ते स्थान मिळवण्यात फक्त मनोज जरांगे यशस्वी झालाय, तेच स्थान मलाही हवंय. मग काय, बाबाने लगेच पावलं उचलली. बाबांनी सांगितलं, पवारांच्या हृदयात जर स्थान मिळवायचं असेल तर सरकारला शिव्या शाप द्याव्या लागतील. मग काय, आदुबाळाने सरकारच्या धोरणांवर लाखोली वाहिली. प्रयत्न तर खूप केला, पण सबशेल आपटला, अगदी विधानसभेतही.
अध्यक्ष महोदय, कुठे नक्की ही ट्री अथॉरिटी आल्यानंतर काम थांबलेलं आहे? त्रास या मुद्द्याने होऊ शकतो.
हे सग हे सगळे कनेक्टर्स पाण्यातले आहेत, त्याच्यात झाडं येऊ शकत नाही.
नाही नाही अध्यक्ष महोदय, नाही नाही.
आदुबाळाला अखेर पवार काकांनी समजावलं, जरांगे कितीही चिरकुट असला तरी आदुबाळाला जरांगे व्हायला अजून वेळ लागणार आहे. आता आदुबाळाने काही दिवसांसाठी नाद सोडलाय, पण काही लोक मात्र अजून लागलेत. आता भेटूयात पुढच्या भागात एका नवीन जरांगेसह.